आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री स्वर्गवासी वसंतराव नाईक यांच्या जयंती तथा कृषी दिन व डॉक्टर्स डे निमित्त आयोजित घनसावंगी शहर येथील रक्तदान शिबिर. सर्व डॉक्टर्स डे निमित्त सामाजिक कार्यातील सहकार्यांमार्फत स्वागत करण्यात आले. यावेळी घनसावंगी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री केतन राठोड साहेब, तालुका कृषी अधिकारी श्री सखाराम पवळ साहेब यावेळी उपस्थित होते. युवा शेतकरी संघर्ष समितीची सर्व टीम, व्यापारी महासंघाचे सर्व सहकारी, सामाजिक कार्यातील सहकारी व ओजस हॉस्पिटलचे डॉक्टर नितीन गाढवे आणि जालना ब्लड बँकेचे विशेष सहकार्य मिळाले. एकूण त्रेचाळीस लोकांनी रक्तदान केले. त्यावेळी घनसावंगी पंचक्रोशीतील सर्व डॉक्टर्स पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ज्ञानेश्वर उढाण बोलत होते.
मी ज्ञानेश्वर उढाण. आज घनसावंगी येथे स्मृतिशेष वसंतराव नाईक जयंतीनिमित्त, कृषी दिनानिमित्त आणि डॉक्टर्स डे अशा दोन्हीही कार्यक्रमाचं औचित्य साधून घनसावंगी येथे आज रक्तदान शिबिराचं आयोजन आमच्या सर्व सामाजिक संघटना असतील आणि सर्वच सामाजिक कार्यात सक्रिय सहकार्यामार्फत हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आतापर्यंत जवळपास वीस रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि दिवसभर हा कॅम्प चालू आहे. तीन वाजेपर्यंत घनसावंगी पंचक्रोशी पंचक्रोशीतील सर्व रक्तदात्यांना आमचं विनम्र विनंती आहे की सर्वांनी तीन वाजेपर्यंत येऊन रक्तदान शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. या शिबिरामागचं प्रयोजन असं आहे की प्रत्येक महापुरुषाच्या जयंतीला आपण शिबिर आयोजित करत असतो. रक्तदानाची गरज इमर्जन्सी काळामध्ये ॲक्सिडेंट केसेसमध्ये असेल, प्रेग्नन्सी केसेसमध्ये असतील, अशा अनेक केसेसमध्ये गरज पडत असते आणि अनेक ब्लड बँकात सध्या रक्ताचा तुटवडा आहे. अनेक ठिकाणी रक्त उपलब्ध होत नाही. अशा वेळेस जर रक्त उपलब्ध झालं नाही तर अनेक रुग्णांचे प्राण देखील जाऊ शकतात. म्हणून रक्तदान, रक्त हे मानवाच्या शरीरातच तयार होतं, ते जगातल्या कुठल्याही फॅक्टरीत तयार होत नाही. त्यामुळं आपण जर रक्तदान केलं नाही तर ते उपलब्धच होणार नाही. त्यामुळं रक्तदान करणं हे खूप गरजेचं आहे. एका माणसाचा जीव वाचवण्यासाठी एका माणसाने सहकार्य करणं अपेक्षित आहे. म्हणून आपण म्हणतो की नेहमी समाज उपयोगी कार्यामध्ये सामाजिक औचित्य साधून आपण रक्तदानासारखा उपक्रम केलाच पाहिजे. आम्ही सातत्यानं तो करत असतो. आजही दिवसभर रक्तदान शिबिर आहे, आपण येऊन नक्की रक्तदान करू शकता.
नमस्कार, मी लहू मिसाळ. गेल्या दहा वर्षापासून घनसावंगी तालुक्यामध्ये विविध महापुरुषाच्या जयंतीनिमित्त किंवा विविध उपक्रमांतर्गत घनसावंगी तालुक्यातील गरजू रुग्णांना वेळेत रक्तपुरवठा मिळावा म्हणून जवळपास दोन हजार पंधरा ते अठरापर्यंत दरवर्षी दोनशे पन्नास ते तीनशे बॅग रक्त संकलन आम्ही करत असतो. पण दोन हजार एकोणीस नंतर ते आतापर्यंत दरवर्षी चारशे पन्नास ते पाचशे बॅगचं संकलन सर्व सामाजिक संघटना एकत्रित येऊन या ठिकाणी करत आहे. म्हणजे पाचशे बॅग म्हणजे पाचशे गुणिले तीन पंधराशे लोकांचा जीवनदान या सर्व सामाजिक संघटनाच्या माध्यमातून दरवर्षी घनसावंगी तालुक्यातील परिसरातील सर्व सजग नागरिकाच्या माध्यमातून होत आहे. त्याचा आम्हाला आनंद होत आहे. त्याच निमित्ताने आज आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. ओजस हॉस्पिटल या ठिकाणी येऊन आपण रक्तदान सादर करू शकता. बावीस लोकांनी रक्तदान केलेलं आहे. सर्व रक्तदात्याचे या ठिकाणी अ, धन्यवाद मानतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.